राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावर राज्यसभेत चर्चेला सुरुवात. नीट परीक्षेच्या मुद्द्यावरून विरोधकांचा संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ. लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. विधिमंडळात आज सादर होणार राज्याचा चालू आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प. पुण्यातल्या पोर्शे कार अपघात प्रकरणात तातडीनं योग्य प्रकारे तपास आणि कारवाई सुरू असून तपासात कोणतीही दिरंगाई झाली नसल्याचा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा विधानसभेतील चर्चेत निर्वाळा. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 15 जुलैपर्यंत मदत देण्याचं राज्य सरकारचं विधानसभेत आश्वासन. आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराजांची पालखी आज दुपारी देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान करणार. गतविजेत्या इंग्लंडला नमवून भारत T20 विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. चेन्नई इथं आजपासून सुरू झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका महिला क्रिकेट कसोटी सामन्यात भारताची आश्वासक सुरुवात. स्मृती मानधाना आणि शेफाली वर्मा यांची शतकी खेळी. कर्नाटकातल्या शिवमोगा जिल्ह्यात आज पहाटे झालेल्या अपघातात 13 जण ठार तर अनेक जण गंभीर जखमी. दिल्लीत मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते जलमय. दिल्ली विमानतळावरच्या टर्मिनल 1 इथं छताचा भाग कोसळून एकाचा मृत्यू तर 8 जण जखमी. आणि अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबई परिसरात दमदार पाऊस. नागपूर आणि भंडाऱ्यातही दमदार पाऊस.